नाही, तुमचं बरं असणं म्हणजे आमचं बरं आहे. सांगायचं तात्पर्य असं, माणसानं काहीतरी केलं पाहिजे. या जगात जगायचं ठरलं, एकतर हा मॉडेल जमाना, डिस्को जमाना, रिमेक जमाना, ऑनलाईन जमाना, स्पर्धेच्या जगात, जगाच्या बाजारात माणसानं जरा जपूनच पाऊल टाकायला पाहिजे. बरोबर आहे का नाही? माणसाचं जीवन म्हणजे क्षणभंगूर पाण्याचा बुडबुडा, कधी फाट दिशी फुटल त्याचा तपास नाही. असो, एकटा कितीही वेळ बडबडत बसलो तर कुणाचाच कुणाला मेळ लागणार नाही. त्याच्याकरता माझ्या जीवाचा जिवलग मित्र दादोबा भोसले घोगरगावकर ताबडतोब बोलावून घेतलं पाहिजे. अहो भोसले, राम राम. काय चाललंय भोसले तुमचं? मला काय म्हणायचंय माहितीये का, आपल्या दोघांच्या मेळ काय बसायचा नाही. आपल्या जीवाचा जिवलग मित्र आपला नंदकुमार, त्याला बोलून घेतलं पाहिजे. अरे नंदू,
शांत बसा, सगळं भेटीन टायमावर, सगळं काही आहे तुमच्यासाठी.
अरे अरे भाऊ, अरे तुला कशासाठी बोलवलंय?
अहो काय झाले मित्रा?
आमचं बरं चालू आहे बाबा.
परवाच्या दिवशी माझ्या घरी आले तुम्ही, मी घरी नव्हतो.
बर मग
मी जायला होतो अमेरिकेला.
हा, कुठं?
अमेरिका.
अमेरिका?
हा.
बापरे, तिकडे जाऊन काय केलं?
त्या ठिकाणी जाऊन सर मी भारताचा अभ्यास केला.
अमेरिकेत जाऊन भारताचा अभ्यास केला?
हा हा हा.
अरे वेगळंच डोकं आहे तुझं.
अभ्यास कोणता केला?
काय?
स्वर्ग, मृत्यू आणि पाताळाचा अभ्यास केला.
स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ.
हा.
काय अभ्यास केला बाबा?
अभ्यास इथलं जेवढी बी मंडळी बसलेली आहे ना त्यांना विचारून घ्या.
हा
माझ्या प्रश्नाचं उत्तर ज्यांनी दिलं बट्ट तमाशा त्यांच्या नावावर करून देईन मी.
हा, काय बात करतो?
हा.
अरे प्रश्न आहे तरी कोणता अशी?
हा, प्रश्न कोणता आहे?
हा,
वरून तो खालपर्यंत मला कोणताही प्रश्न विचारा, त्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकतो.
काय बात करतो?
हा.
मला सांग वर काय आहे?
वरती वरती आभाळ आहे ना रे काका.
हा, अरे ते आभाळ, हा वर आभाळ सगळ्यांना माहिती आहे.
हा, आभाळाच्या खालती माणसं आहे ना.
बरं, आभाळाच्या खाली काय आहे? माणसं.
हा
ते तर आम्हालाही दिसतंय माणसं आहे.
हा.
बरं, माणसाच्या खाली काय आहे?
माणसाच्या खाली चड्डी.
चड्डी. हा, माणसाच्या खाली चड्डी.
हा.
बर,
शांत बसा मित्रांनो, एक 5 मिनिटं फक्त पोरींना कपडे बदलू द्या आणि तुम्ही बोमा मारते आणि आम्हाला काही समजायला मार्ग नाही.
शांत बसून घ्या.
बर, माणसांच्या खाली काय?
हा. चड्डी.
अरे चड्डीच्या खाली.
चड्डीच्या खाली जमीन.
हा बर, जमिनीच्या खाली
जमिनीच्या खाली खडक.
खडक, खडकाच्या खाली
हा. खडकाच्या खाली मुरुम.
मुरुम.
हा.
बापरे, उलटी पालटी उलटी पालटी, पहिला मुरुम लागतो मग खडक लागतो. खानदेशात पहिला खडक लागतो नंतर मुरुम लागतो का?
खडकाच्या नंतर मुरुमच लागतो.
असं आहे का?
मग हा.
तसं काय ना, मुरुमाच्या खाली
मुरुमाच्या खाली पाणी.
पाणी, पाण्याच्या खाली
हा. पाण्याच्या खाली माझा बाप.
बापरे, तुझा बाप एवढा लांब गेला.
हा.
बर, तुझ्या बापाच्या खाली?
तुझी आई आहे ना.
अरे बाबा, माझी आई तुझ्या बापाला राखी बांधायला गेली असन. गड्याचा बाजार पेड्याचा पाऊस, हा? राखी बांधायला राखी पौर्णिमेच्या सणाला.
जाऊ द्या. हा ना, हा ना, हा ना.
असं आहे ना?
हा हा हा.
तुम नकटे हम नकटे सब नकटों का मेला, उसमें था एक नाक वाला वो हमारा चेला.
मेला. चेला.
आपल्या जीवाचे जिवलग मित्र खानदेश भूषण, खानदेशाचा कोहिनूर हिरा, बघा सम्राट मास्टर भिका भीमा सांगवीकर
कोण? हा. हिरा.
यांचे चिरंजीव.
हा.
यांचे 3 नंबरचे चिरंजीव पंकज कुमार सांगवीकर ताबडतोब बोलावून घेतलं पाहिजे.
हा. हा. बर.
अहो पंकज कुमार सांगवीकर,
हा पुरा कॉमेडी एक नंबर.
या.
हा भारी कॉमेडी एक नंबर.
राम राम मित्रा.
राम राम.
काय चाललं मित्रांनो?
बरे,
बाबा तुमचा दादोबा वा रे, तुझं चंदू, हा नंदू.
नंदू नंदू हा बरे,
काय चाललं मित्रांनो? अरे मित्राचे मित्र भेटे आणि मनाचा संशय भेटे.
बरोबर
या म्हणीप्रमाणे लहानपणाचे जीवाचे जिवलग मित्र आपण आहे का नाही?
आहोत आहोत. हा सांग ना.
अरे बाबा काय सांगा तुला, सध्या लग्न झालं, लग्न झालं.
हा लग्न झालं? बापरे, आम्हाला नाही बोलावलं लग्नाला.
आमच्या ती पद्धत नाही ना, आम्ही हलकट लोकांना बोलवत नाही ना.
कसली? आपण मी तुझा जिवलग मित्र होतो, मी तुझ्या लग्नाला आलो असतो नाही काही, कमीत कमी नवरदेव तो झालो असतो.
हा होता ना, आलाच पण बाबा नाही काही, कमीत कमी त्याच्याकरताच मी बोलवलं तुम्हाला.
लग्न झालं, कुठे दिलं तुझ्या बायकोला?
लग्न झालं कुठे येडाय का तू?
काय झालं?
अरे माझी बायको आहे, माझ्याच घरी देतील ना. अय, अय, पोरांनो, अय.
अरे हा,
अय, अय. अरे वंच वंच करू नका, जागा भेटत नसेल थोडी चवडी करा, चवडी करा, चवडी करा, चवडी करा. हा? चवडी केलेली का पहिलीची तुझी? बरं चालेल चालेल. ए लग्न झालं बाबा.
लग्न झालं. हा,
वाचा वाचा करू नका, नाही तर इकडे काचा काचा होईल.
गावचं वातावरण खरोखर चांगलं आहे मित्रा, शांत बस, हात जोडून विनंती.
हा उगाच गावचं वातावरण बिघडू नको बाबा, तू बोलू नको ना.
गावातली माणसं, गावातलं वातावरण खरोखर चांगलं आहे, कलावंतावर प्रेम करणारं गाव आहे. फक्त शांत बस मित्रा.
कोणी फक्त आवाज येऊ दे नको, शांत वच वच कर.
हा.
मग काय बाबा, लग्न झालं. मागे एवढी भारी मित्रमंडळी बसलेली आहे, कुठं उगं वचवच करू नये.
लग्न झालं.
लग्न झालं.
हा.
आता बायको म्हटले आपल्याला कुठेतरी हनीमूनला फिरायला जायचं म्हणे.
पुढं मसनात.
मसनात जाते का फिरायला?
मग रे?
बाहेर गावी जायचं म्हणे.
बाहेर गावी.
पण आपल्याला ST luxury travels वगैरे कशानं जायचंय?
बर मग?
जायचं तर फक्त रेल्वेनं जायचं.
रेल्वेचा प्रवास सुखाचा प्रवास.
सुखाचा प्रवास.
हा.
मग काय बाबा, रेल्वेचे दोन तिकीट काढले रिझर्वेशनचे आणि बसलो रिझर्वेशनच्या डब्यात.
बर. हा. बर.
आता ज्या डब्यात आम्ही बसलो त्या डब्यात कुणीच नाही.
हा. बर.
आणि मला आला ना प्रेमाचा मूड.
रेल्वेच्या डब्यात?
त्याला काय होतं, तिथं तेच करायचं आणि इथं तेच करायचं, त्याला काय होतं?
रेल्वेच्या डब्यात.
सरकारी मालमत्ता कधी कामात यायचं?
ते बरोबर आहे.
हा.
हा.
मग काय म्हणलं, बायकोला म्हटलं प्रेम करते का?
हा. रेल्वेच्या डब्यात.
त्याला काय होतं?
<laughs>
हा. बायको प्रेमाला होकार दिला.
बर.
बायकोने प्रेमाला होकार दिला.
हे.
आणि जेव्हा प्रेमाला सुरुवात करायची का पुढच्या स्टेशनवर गाडी थांबली आणि एक म्हातारा डब्यात चढलं.
हा. दुष्काळात 13वा महिना.
शायरा म्हणलं आता कसं काय करावं बाया म्हाताराला, पण डोकं चालवलं.
हम्म. हा.
प्रेमाचा मूड कुठं संपतो का?
हम्म.
बायकोला म्हणलं तू असं कर, तू वरच्या पाळण्यात जा, मी खालच्या पाळण्यात जातो.
हा. हा. हा.
म्हातारा आला का त्याचं त्याचं मधल्या पाळण्यात झोपून जाईल.
हा. हा.
हे पण बायको म्हटली म्हातारा झोपलं का नाही झोपलं हे कसं काय कळणार?
बरोबर आहे.
परत एकदा डोकं चालवलं.
हा.
म्हणलं असं कर, मी खालून लाडू म्हणतो, तू वरून जिलेबी म्हण.
हा. हा. हा.
म्हातारा गोड खायचे आशेनं काही ना काहीतरी बोलून
म्हातारा झोपला का नाही एकमेकाला इशारा.
इशारा.
हा.
मग काय बाबा, मी गेलो खालच्या पाळण्यात, बायको गेली वरच्या पाळण्यात.
हा. हा. हा.
म्हातारा आलं त्याचं त्याचं ते मधल्या पाळण्यात झोपून गेलं.
बर.
बायको गाडी 2-4 किलोमीटर पुढे जाऊ गेली आणि मग बायकोला आवाज दिला, लाडू.
हा. हा. लाडू.
बायको म्हणली जिलेबी.
जिलेबी.
पटारे.
ए, पुढं सांग, पुढं सांग.
म्हातारा काहीच बोललं. पुढचं सांगतो नाही का मागचं सांगतोय का?
सांग सांग.
म्हणलं म्हातारा आता 100% झोपलं.
झोपलं.
परत एकदा आवाज यायचा.
ए, लाडू.
म्हणलं बरं लाडू. बायको वरून म्हणली जिलेबी.
जिलेबी.
म्हातारा काहीच बोललं नाही.
पुढं सांग, पुढं सांग.
लग्न माझं झालं का तुझं झालं? तुलाच नाही काही झाली.
मला फक्त पाहायची हौस आहे रे.
म्हणलं म्हातारा आता झोपलं.
हा.
म्हणलं अरे परत एकदा आवाज देऊन पाव.
हे.
परत एकदा आवाज दिला.
हे.
म्हणलं लाडू.
लाडू.
बायको वरून म्हणली जिलेबी.
जिलेबी.
पठारे.
ए, पुढं सांगणार रे.
म्हातारा काहीच बोललं नाही. येऊ म्हणलं म्हातारा आता 100% उतरलो खालून, चढलो वर.
झोपलं. हा. म्हाताऱ्यावर.
बायकोच्या पाळण्यावर चढलो, म्हातारा चढायला होतो का? एवढे वाईट दिवस झाले का आता माझे?
त्या आईला म्हणलं म्हाताऱ्याचं कामात काढ का काय?
बायकोच्या पाळण्यावर चढलो, बायकोच्या पाळण्यावर चढलो.
हं? हा.
आम्ही दोघं जवळ जवळ आलो.
बर.
हा, प्रेमाला सुरुवात करायची की बायकोची थोडी शंका.
हा. हं. हं.
बाई माणूस आहे, कसं आहे, लाजळू आहे की नाही?
हं.
बायकोने परत एकदा आवाज यायला लावला.
हा.
म्हणे तरी परत एकदा आवाज येऊन म्हातारी लोक लय चाबरे असतात.
हा. बर.
म्हणलं काय हरकत आहे, एवढ्या तीनदा आवाज देऊन नाही उठलं ना आता काय उठणार आहे?
हा.
परत एकदा आवाज दिला.
हा.
म्हणलं लाडो, बायको वर म्हणली जिलेबी पठारे.
लाडू. जिलेबी. हे.
म्हातारं उठलं.
हे? म्हातारा उठलं. तुझ्या जागेवर मी असतो तर म्हाताऱ्याला कपाशीचं औषध पाजून मारून टाकलं असतं म्हातारा.
म्हातारं उठलं ना आम्हाला दोघांना काय म्हणतो, ए पोरांनो, तिकडे तुम्ही लाडू करा नाही तर जिलेबी करा, पण तो पाक काय माझ्या अंगावर पाडू नका.
काय? होय परो. चल.